सगळ्यांनी पण मम्मी आम्ही पाहिलं नव्हतं.
पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर घरातलं तर आवरले, आज शनिवार आहे, तर आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला. तर चला आई येते हा. चला आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला. तुळजापूरच्या आईचं मंदिर आहे आणि पाच ते सहा किलोमीटर असे हे गाव. तर तिथे देवीचं मंदिर खूप छान असं वसलेलं आहे. खूप म्हणजे दरवर्षी नवरात्रीमध्ये मस्त तिथे यात्रा भरते आणि तिथे भंडारा वगैरे खूप काही असतं. देवीच्या इथे घटी बसलेले असतात आणि हा जाण्याचा मार्ग. तर थोडंसं म्हणजे असं वातावरण इथल्या मंदिरातलं खूप छान आहे, कारण डोंगराळ भाग आहे ना त्यामुळे. आणि सगळं हिरवं हिरवं तुम्हाला वाटतंय ना. आणि खरंच आम्ही ते एकदा फोटोशूटला आलो होतो, याच्या थोडंसं पुढं गेलो होतो सौरभ मी वहिनी, तर याच्या थोडंसं पुढंच आहे. इथेही पवनचक्क्या तुम्हाला दिसेल. तर मंदिरावरती म मंदिरात गेल्यानंतर खालचं दृश्य खूप छान दिसतं. हे बघा सई कशी घंटे वाजवते.
हम्म, चला.
तर सईला पण आणलेलं होतं दर्शनासाठी. तर भर भरपूर भाविक होते दर्शनासाठी. आणि हे मंदिर आहे ना तुळजापूरच्या आईचं आहे, असं डोंगरामध्ये वसलेलं आहे.
चला आता आम्ही आलोय मंदिरामध्ये.
खूप छान आहे हे मंदिर. तर पहिले जास्त काही ह्या मै ह्या मंदिरामध्ये मंदिराची माहिती जास्त कोणाला नव्हते. ज्यांना माहिती झालं ना ते दर्शनासाठी येतात. आणि आता सगळे काही भाविक येतात दर्शनासाठी, इथेही खूप जास्त गर्दी असते. तर हे बघा किती छान असं आपल्याला देवीचं रूप आहे ना, तर खूप मस्त आहे हे देवीचं रूप. तर आज शनिवार होतं शनिवार होता, तर म्हटले चला देवीच्या दर्शनासाठी जाऊ. येताना देवी आईसाठी वेणी घेऊन आली आणि भरपूर इथे भाविक होते दर्शनासाठी. आणि ह्या नवरात्रामध्ये आपण देवीच्या दर्शनासाठी म्हणजे जिथे पण जाऊ ना तिथे गर्दीच असते. तर आम्ही सिन्नरमध्ये पण आहे ना गावाबाहेर देवी म्हणून आहे, तर गावाबाहेर देवीचं मंदिर आहे म्हणून तिला गावाबाहेरची देवी म्हणून ओळखलं जातं. पुन्हा पूर्ण सिन्नरकर आहे ना तिला गावाबाहेर देवी असेच म्हणतात. तर इथं थोडेसे आम्ही फोटोशूट केलं. सईचं दर्शन झालं होतं पप्पांसोबत, तर पुन्हा मी तिला घेतलं तिचं दर्शन. म्हटलं दर्शन घेऊ. ती म्हणते अगं मम्मा माझं दर्शन झालं आहे. आणि आपल्याला सईचंही फोटोशूट करायचं आहे, तिचीही तुम्हाला रील बघायला भेटेल. तर जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा मस्त मंदिर सजवलं गेलेलं होतं. आणि दर्शन झाल्यानंतर आम्हीही इथे बराच वेळ बसलो, कारण कोणत्याही मंदिरात गेलो आपण दर्शनासाठी दर्शन घ्यायचं आणि निघायचं नाही, तर तिथं वेळ जरा वेळ बसायचं, थोडा वेळ देवाच्या पटांगणामध्ये बसायचं. तर आम्हीही बसलो. तर मस्त छान वाटत होतं मंदिरामध्ये गेल्यानंतर. आणि मंदिराबाहेरचं सगळं काय परिसर कसा दिसतो खूप छान, म्हणजे पूर्णपणे हिरवळ हिरवळ खूप मस्त दिसतं.
आणि आम्ही नेहमी म्हणजे आम्हाला वाटलं ना कधी यायचं ह्या मंदिरामध्ये येत असतो, कारण इथलं वातावरण खूप छान आहे, मस्त आहे. सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बऱ्याच ताईंनी काल ना साड्या खरेदी करण्यासाठी बरेच मेसेज केलेले आहे, तर बऱ्याच ताईंना रिप्लाय केले, काही बाकी आहे तर येतील. तर थोडीशी तब्येत डोकं दुखतं आहे माझं खूप जास्त, त्यामुळे मला रिप्लाय करायलाही वेळ भेटत नाही. तर जसं मला वेळ भेटतो तसं तुमच्या सगळ्या रिप कमेंटचे रिप्लायही करणार आहे. आणि कोणत्या ताईंना कोणती साडी वगैरे घ्यायची सगळं काही मी मेसेज करते. तर कोणती साडी आवडली काय फक्त कमेंटमध्ये ना प्राईस विचारू नका, कारण मी व्हिडिओमध्येही सांगितले आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती मला कॉन्टॅक्ट करा. तर तुम्ही त्यावर मला मेसेज के केला ना तर तुम्हाला सगळी काही माहिती येऊन जाईल. तर हे बघा देवीचं रूप किती मस्त दिसतंय ना. चला तुमचंही दर्शन झालं.
तर देवीवरतून आल्यानंतर डायरेक्टली झोपले, कारण खूप जास्त डोकं दुखत होतं माझं. तर त्यानंतर मी सहा वाजता मस्त स्वयंपाकाला लागली, कारण घरी कोण येणार आहे काय तर तुम्हालाही थंबनेलवरून समजले असेल. तर छान मस्त उपवासाचं डांगराची भाजी केली आहे आणि तुम्हाला डांगराची भाजी कोणत्या कोणत्या पद्धतीने करतात सगळं काही शेअर करणार आहे. तर आज मी ना डांगर बारीक कापून घेतलं, तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि वाफेवरती होऊ दिलं. वाफेवरती टाकल्यावर होऊन दिलं ना खूप छान अशी मस्त डांगराची भाजी होते उपवासाची. तर आता मी इकडे कोबीची भाजी केलेली आहे, कारण आमचा नाश्ता झालेला होता, बाहेरून चायनीज वगैरे आणलेलं होतं ना, तर पोट भरलेलं होतं, त्यामुळे थोडंसं हलकं फुलकं. तर कोबीची भाजी, पोळ्या, मसाले भात असा मेनू केलेला आहे, कारण आईंना ताईंना उपवास असतो. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलेच माझ्या नणंदबाई घरी आलेल्या आहे. तर त्या बोलल्या साधा स्वयंपाक कर, कारण भाऊ पण आलेले होते, पण जास्त भूक नव्हती आणि मसाले भात त्यांचा आवडता आहे. तर म्हटले चला. तर घरी ताई भाऊ आत्या आलेले आहे. तर ताई सुट्टीवर आलेल्या होत्या, तर इतक्या दिवस सुट्ट्या भेटत नव्हत्या, आता भेटल्या आहे आणि आता त्या घरी आल्या आहे. मस्त आमचा मेनू काय होणार सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बऱ्याच टाईमच्या गप्पा वगैरे चालल्या आणि सईचंच खेळणी करून काढून क खेळण्याचं काम चाललं होतं. तर सईची बडबड सगळेजण ऐकत होते, कारण सईची बड बडबड क ऐकणं सगळ्यांना आवडतं. आत्याबाई पण आत्याबाईंना पण बोलून घेतलं आम्ही. तर आत्याबाई इथेच राहतात सिन्नरमध्ये आणि आता उपवासाची भाकरी करताय. तर आई म्हणे मी उपवासाची भाकरी करते. तर डांगराची भाजी वगैरे झालेल्या होत्या आणि आता इकडे आईनं डांगरा म्हणजे भगरीचे भाकरी करताय. तर पूर्णपणे पीठ एकदम असं मळून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण बाजरीच्या भाकरी तांदळाची भाकरी करतो ना त्याप्रमाणे हे बघा पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, जास्त असं मऊ मऊ करून घ्यायचं आणि त्यानंतर भाकर करायची. जशी आपण तांदळाची भाकर करतो त्याप्रमाणे खूप छान आणि मस्त झालेली होती. तर देवालाही नैवेद्य दाखवला. तर हे बघा आणि घटामध्ये मस्त असं छोटं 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 धनही उतरायला लागलं आहे.
तर चला आमचंही जेवण झालं आणि त्यांचं मा माणस म्हणजे भाऊंचं, मिस्टरांचं, मामां त्यांचंही जेवण झालं. आणि आता मी ब्लॉग बघतोय, शॉर्ट बघतोय. तर सईचे तर नखरे चालूच होते उड्या मारण्याचं काम, तर ती बाबांसोबत खेळत होती. आणि चला तर आता आमची तर आता आमची झोपण्याची तयारी झाली आहे.
मी इथे बी झोपेल, चार्जर त्याच्याकडे नाही.
आत्या पण थांबल्या आहे इथेच. आत्या ताई मुक्काम आहे आमच्या घरी आज. आत्या बोला कोणा सगळ्यांशी, हाय करा हाय.
हाय. आता मी मुक्कामी आले माझ्या भाची भाची सुनाकडं, माझ्या भाच्याच्या घरी आले. माझी भाची आली ना, मग मी आले.
तिकडून का बघते ना
आता शुभेच्छा.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, नव नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
मला शिकव, मला शिकव. चल या पिलू, चल आपण दरवाजा घेऊ.
तर चला इथेच व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.